The news line, अचूक वेधक.
नमस्कार, मी आपल्याला एक जयाभाऊ सूर्यवंशी. गेले पाच सहा दिवस जे कराडमध्ये पाण्याचं संकट आलेलं आहे, त्यावरती मात करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे सातारा समन्वयक मान्य श्री इंद्रजित गुजर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गेले पाच सहा दिवस पाण्याचे टँकर व आपण बघू शकता पिण्याचे जार घरोघरी नेऊन पोच करत आहोत. तरी या संकटावरती मात करण्यासाठी इंद्रजित गुजर यांनी फार मोठा मोलाचा वाटा उचललेला आहे. या उपक्रमात मायासोबत जयवर्धन देशमुख, नदीम पालकर, कामिल बागवान, स्वप्नील मुळीक, मनोज अ, आपला सूरज मुळीक, आकाश मुळीक, सागर पाटील यांचा खूप मोठा सहभाग होता. आणि आपण जिथं जिथं अडचणीत येतील तिथं तिथं आपण इंद्रजित गुजर यांच्या मार्फत नक्कीच पोचू. आणि जिथं जिथं तुम्हाला पिण्याची पाण्याची गरज असेल तिथं एक फोन करा, आमच्या मार्फत तुम्हाला पिण्याचे जार घरी पोहोचवतील. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस अकरा एकाहत्तर एक्क्याण्णव. धन्यवाद.
The news line, अचूक वेधक.